अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या गुरुपौर्णिमेची सुरुवात नऊ जुलैलाच होत आहे. बघा, रात्री दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमा ही आपल्याला दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही गुरूंची सेवा पूजा केली तर अर्थातच तुमच्या आयुष्यात गुरूंचे आशीर्वाद कायमच राहतील. तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक आणि आंतरिक शांती कायम राहील. गुरुचरित्रामध्ये सांगितलेले आहे की एक वेळेस देव कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर कोणीही वाचू शकणार नाही. म्हणूनच मानवी जीवनात गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरु कोण तर आपले आईवडील, शिक्षक आणि ज्यांच्या कोणाकडून आपण ज्ञान प्राप्त झाले, दीक्षा प्राप्त झाली तर ते आपले गुरु असतात. आपले सर्वांचेच गुरु आहेत श्री गुरुदत्त आणि त्यांचाच अवतार श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. धार्मिक दृष्ट्या गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो बघा. म्हणूनच या दिवशी आपल्याला गुरूंच्या सेवेबरोबरच जर आपण काही उपाय देखील केले तर आपल्या जीवनात नक्कीच सुख, समाधान, समृद्धी नांदेल. आणि त्याचसाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे ते दूर होण्यासाठी एक जी काही नारळ आहे आपल्याला त्याचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा वास राहील, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. मग हा उपाय आता करायचा तर आहेच बघा, खूप महत्त्वाचा आहे, प्रभावशाली आहे. मग काय करायचं आहे, नारळ कुठे अर्पण करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला काय करायचं आहे बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला कधीही हा उपाय करायचा आहे बघा. नारळाचा हा उपाय खूपच महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील बघा सर्व जे काही समस्या आहेत त्या दूर होतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे बघा. त्याला आपण नारळ प्रत्येक पूजेमध्ये वापरलेच जाते. कोणतीही पूजा ही नारळाशिवाय पूर्णच होत नाही. बघा, नारळाला खूप शुभ मानले जाते. श्रीफळ म्हणतात. सुख समृद्धीचे शांततेचे प्रतीक आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे प्रतिनिधित्व करत असते. आणि आज आपण हा दिवस देखील गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्या गुरूंना समर्पित असतो. नारळ सकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जे काही लहरी आहेत त्या आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात जागृत होतात. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्याला हा उपाय आता दिवसभरामध्ये समजा कुणाला सकाळी वेळ भेटला कुणी सकाळी करा, कुणाला संध्याकाळी वेळ भेटला संध्याकाळी करा. एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे नवीनच नारळ घ्यायचा आहे. बघा, स्पेशली आपल्याला या उपायासाठी नारळ म्हणजे दुकानातून आणा, घरात असेल ते कशालाही वापरलं नसेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. नारळासोबतच आपल्याला थोडीशी खडीसाखर देखील घ्यायची आहे, पिवळे फूल घ्यायचे आहे आणि नारळ घेऊन बघा आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. मग तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात औदुंबराचं झाड तर नक्कीच आहे, नाही तर मग स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जरी गेलात तरी देखील चालेल. मात्र जाताना हे सगळं साहित्य आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. काय करायचं आहे बघा, एक ताट घ्यायचं आहे, तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, पंचपाळं, फूल आणि आपल्याला असतील घरामध्ये फळ तर फळ देखील घ्यायचं आहे. केळीचं असेल तर घ्या. आता मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपण हे जे काही पाणी घेतलं आहे त्यानंतर हळद कुंकू अक्षदा हे सर्व जे घेतलं आहे आपल्याला त्या औदुंबराच्या झाडापाशी घेऊन जायचं आहे. मग आपल्याला नारळ आणि खडीसाखर आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. मग आता आपल्याला दत्तगुरूचे नामस्मरण करायचे आहे. बघा, दोन्ही हात जोडून तो नारळ आपल्या हातामध्ये उचलून घ्यायचा आहे. हातामध्ये घेऊन आपल्याला या झाडाला प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ, मग किंवा तुम्हाला जर शक्य झालं तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्या वृक्षाखाली आपल्याला तो नारळ ठेवायचा आहे आणि हात जोडून जी काही आपली इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यात ज्या काही समजा समस्या आहेत तिथे आपल्याला व्यक्त करायच्या आहेत आणि या सर्व समस्यातून सुटका व्हावी यासाठी आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे पाणी आणलं होतं, आता हे औदुंबराचं झाड तर खूपच महत्त्वाचं आहे, कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, साक्षात दत्तगुरू निवास करतात. आपण पौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर आपल्या आयुष्यात कुठलीही कमीच पडणार नाही, सुख समृद्धी कायम राहील. मग आपल्याला काय करायचं आहे, झाडाची पूजा गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात असे देखील सांगण्यात आलेले आहे. मग हा नारळ आपण हातात घेऊन प्रदक्षिणा करतो त्यावेळेस बाहेरील कुठलीही बाधा असो मग काहीही असो बघा, ती समस्या असो, ह्या सर्व शुक्रग्रहाशी संबंधित आहेत हा वृक्ष. म्हणून या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्या घरात कायम लक्ष्मी राहते. मग आपल्याला काय करायचं आहे, आपण हे पाणी आणलेलं औदुंबर वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. दिवा लावून घ्यायचा आहे तुपाचा, हळदी कुंकू फूल अक्षदा सगळं काही अर्पण करायचं आहे आपल्याला. खडी साखर ते सोबत आणलं होतं ते आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जर तुम्ही गेला असतात तर तिथं देखील तुम्ही खडी साखर फूल फळ ठेवू शकतात. औदुंबर वृक्षाला देखील ठेवायचं आहे. नंतर जे आपण नारळ अर्पण करायचे आहे समजा, ते आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करतील अशी आपल्याला मनोभावे प्रार्थना कर. फूल देखील आपल्याला औदुंबर वृक्षाच्या चरणीच अर्पण करायचं आहे आणि अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. जो कोणी व्यक्ती हा उपाय करील बघा त्याच्या जीवनातील मग कितीही दिवसाची कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाली म्हणूनच समजा, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.